आगामी महायुद्धाची सुवर्णसंधी दवडू नका. लेखांक पहिला. कोणतेही राष्ट्र जेव्हा एखाद्या परकीय बलाढ्य साम्राज्याच्या पारतंत्र्याच्या शृंखलेत जखडले गेले असते, तेव्हा त्यास त्या शृंखला तोडून स्वतंत्र होण्यासाठी सर्व संधीत जी अत्यंत अनुकूल संधी सापडण्यासारखी असते, ती तेव्हाच होय की जेव्हा ते परकीय बलाढ्य राष्ट्र किंवा साम्राज्य त्याहूनही बलाढ्य अथवा समबल अशा कोण्या अन्य शक्तीशी निकराच्या युद्धात गुंतलेले असते. परकीय साम्राज्याचे जे संकट तीच राष्ट्राची संधी होय. गेल्या महायुद्धात इंग्लंडच्या राजाने "England's difficulty is India's opportunity" असे जे प्रकटपणे जाहीर केले होते, याचा अर्थही हाच होतो. यासाठी प्रत्येक परतंत्र राष्ट्रास आपल्या अभ्युदयासाठी झगडत असताना जगातील इतर राष्ट्रांच्या उलाढालीकडे साधारणतः आणि ज्या साम्राज्याच्या जोखडाखाली ते वाकलेले असतात त्या साम्राज्याच्या शत्रुमित्रादिक शेजाऱ्यांच्या हालचालीकडे विशेषतः डोळ्यात तेल घालून बघावे लागते. त्या राष्ट्रांच्या न्याय्य मागण्या आपसातील तडजोडीने किंवा त्या एकट्याच्या बळावर जर त्या परकीय साम्राज्याकडून मान्य करण्यात आल्या नाहीत, तर जगातील राष्ट्राराष्ट्रांमधील उलाढाली होता होता जेव्हा ते परकीय साम्राज्य कोण्या महायुद्धात फसेल, तेव्हा त्या परिस्थितीचा आपल्या शक्तीप्रमाणे लाभ घेऊन त्या पेचात ते साम्राज्य आहे तोवर आपल्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतात. केव्हा केव्हा रोमन साम्राज्यातील पूर्वीच्या प्लेबियन आणि पॅट्रिशियन लोकांच्या उदाहरणाप्रमाणे किंवा पुढे नागरिक आणि दास यांच्या कलहाप्रमाणे हे अधिकार आणि ह्या मागण्या परतंत्र राष्ट्र परकीय साम्राज्याकडून केवळ अडवून, केवळ त्यांच्या शत्रूशी ते लढत असताना साह्य देण्याचे नाकारून किंवा त्याचा शत्रू त्याच्याशी लढत असताना आपणही त्याच्याशी अंतर्गत कलह उत्पन्न करून त्या मागण्या मान्य करून घेऊ शकते. केव्हा केव्हा इटली, जर्मनी, अमेरिका इत्यादी राष्ट्रांप्रमाणे उघड उघड बंड करून आणि त्या साम्राज्याच्या शत्रूशी मैत्री जोडून त्या सम्मिलित शक्तीने आपले स्वातंत्र्य रणक्षेत्राच्या ताम्रपटाच्या आधारावर हे परतंत्र राष्ट्र स्थापू शकते.
राजकारणशास्त्राच्या या तत्वानुरूप प्रत्येक परतंत्र राष्ट्राने आपली अंतर्गत संघटना अशा बेताने आणि इतक्या आधीपासून केली पाहिजे की त्या परकीय साम्राज्याचे दुसऱ्या कोणत्याही शक्तिशाली राष्ट्राशी युद्ध जुंपताच आपले सहाय्य ह्या किंवा त्या पक्षाला देता येण्याची समर्थता आंशिकतः तरी त्याचे अंगी उत्पन्न झाली पाहिजे. आणि ते सहाय्य या आणि त्या पक्षालाही हवेसे वाटावे, किंबहुना अपरिहार्य वाटावे इतके प्रबळ असले पाहिजे. अशा प्रकारचे अंतःसंघटन करीत असताना त्या परतंत्र राष्ट्राने परराष्ट्रीय उलाढालीत आपल्या परिस्थितीत शक्य तो भाग घेऊन प्रत्येक राष्ट्रात आपल्या पारतंत्र्यातील छळाची कहाणी सांगत राहिली पाहिजे. आपल्या स्वातंत्र्याच्या आकांक्षेची आणि प्रतिज्ञेची घोषणा निनादविली पाहिजे आणि त्या कार्यार्थ जी जी विद्या आणि जे जे सहाय्य त्या जगातील शत्रुमित्रादिक राष्ट्रांकडून मिळवण्यासारखे असेल ते ते मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. जरी राष्ट्रीयरित्या अधिकृत संधिविग्रह त्या परतंत्र राष्ट्रास करता आले नाहीत, तरीही बौद्धिक, शाब्दिक आणि मानसिक संधिविग्रह तरी त्याने इतर राष्ट्रांशी स्थापित करून आपला असा एक मित्रसंघ उत्पन्न केला पाहिजे. ही सर्व सिद्धता परकीय साम्राज्याशी कोणत्या तरी महान शक्तीचे युद्ध जुंपण्याचे पुष्कळ आधीपासून जर होत चालली तरच काही फलद्रुपता होण्याचा संभव असतो. नाहीतर त्या परकीय साम्राज्याशी इतर राष्ट्रांचे युद्धे जुंपून गेल्यानंतर मग डोळे उघडल्याने त्याचा काहीच महत्त्वाचा लाभ होत नाही. गेल्या जर्मन महायुद्धाचे वेळी हिंदुस्थानची हीच भयंकर चूक झाली. ते महायुद्ध सुरू होईतो त्याचा शक्य तितका उपयोग करून घेण्याची कोणतीही सर्वव्यापी आणि प्रबळ अशी खटपट करण्याची बुद्धी हिंदुस्थानातील पुढाऱ्यास झाली नाही. हिंदुस्थानातील काही क्रांतिकारक पक्षातील लोकांनी मात्र थोडी धडपड केली. हिंदुस्थानाबाहेरील क्रांतिकारक पक्षाने जगातील राष्ट्रात हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याकांक्षेची घोषणा करून त्या महायुद्धात इंग्लिशांस अडवण्याची पराकाष्ठा केली.
परंतु हिंदुस्थानातील कोट्यवधी लोकांना आणि त्यांच्या पुढाऱ्यांना देखील अशा आंतरराष्ट्रीय राजकारणाचे महत्त्व ग्रहण करण्याचीही पात्रता नसल्याने, ती दिशाच त्यास अवगत नसल्याने त्या मुठभर क्रांतिकारकांनी केलेल्या चळवळीस येऊ शकले असते तितके यश आले नाही. तरीही त्या क्रांतिकारकांनी जीवापाड धडपड केली आणि त्या मुठभर लोकांच्या धडपडीनेही इंग्लंडला राष्ट्राराष्ट्राच्या झगड्यात अनेक वेळा पेचात सापडावे लागले. अनेक वेळा लहान राष्ट्राच्या स्वातंत्र्यार्थ आम्ही लढलो म्हणून त्याने मारलेल्या बातांचे कपट उघड झाले आणि शेवटी प्रेसिडेंट विल्सनला धाडलेल्या आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या सर्व जगाविषयक मागणीत जर्मन मित्रसंघाचे वतीने स्वतः जर्मन कैसरने मागणी केली की युद्ध संपवायचे असेल तर ज्या अटी इंग्रजांनी पाळल्या पाहिजेत त्यात हिंदुस्थानचे स्वातंत्र्य मान्य केले जावे हीही अट असली पाहिजे. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्या प्रश्नास त्या दिवशी आंतरराष्ट्रीय महत्त्व प्राप्त झाले हे फळही थोडे थोडके नव्हते. त्या घटनेचाच हाही एक महत्त्वाचा परिणाम झाला की हिंदुस्थानच्या सहनशक्तीस तुटेल तो ताणणे धोक्याचे आहे हे चाणाक्ष इंग्लिशांच्या लक्षात येऊन त्यांनी सुधारणांचे एक दोन हप्ते तरी दिले आणि राष्ट्रसंघातील आंतरराष्ट्रीय राष्ट्रमंडळात लीग ऑफ नेशन्समध्ये दिखाऊ का होईना परंतु काहीतरी महत्त्वाची मान्यता हिंदी राष्ट्रास देण्यात आली. परंतु जर्मन महायुद्धासारख्या अत्यंत बिकट पेचात इंग्लंड सापडले असता ज्या सामदामादिक उपायांनी हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्या आकांक्षा पूर्ण करण्याची संधी आपल्या हातून निसटून गेली, तशी यापुढील येणारी दुसरी एखादी संधी तरी निसटून जाऊ नये म्हणून एव्हापासून सज्जता ठेवण्यास जरी आपण शिकलो तरी देखील जर्मन महायुद्धाचे वेळी आपल्या राजकारण शून्यतेने झालेल्या हानीचा काहीतरी वचपा आपण काढला असे होणारे आहे. असे महायुद्ध म्हणजे स्वातंत्र्य संपादनाची सुवर्ण संधी असते. अशी संधी शतकातून एखाद दुसरे प्रसंगीच जितराष्ट्रास लाभत असते. एकदा भाग्योदयाची अशी संधी गमाविली की पुन्हा दास्याचे आयुष्यात रेरे करीत 50-75 वर्षे दलित राष्ट्रास काढावी लागतात.
अशी एक सुवर्णसंधी जर्मन महायुद्धात गेली, पण राजकीय वातावरणात वाहू लागलेल्या अनुकूल प्रतिकूल वाऱ्याच्या गतीवरून ह्या महायुद्धा इतकेच भयंकर महायुद्ध पुन्हा क्वचित जगभर सुरू होईल अशी चिन्हे दिसू लागली आहेत. तेव्हा निदान त्या आगामी महायुद्धात तरी ह्या विगत महायुद्धाचे काळी झालेली चूक पुन्हा घडू नये म्हणून जर्मन महायुद्धाचे वेळी हिंदुस्थानच्या परिस्थितीशी त्याचा संघर्ष किती होण्यासारखा आहे आणि त्या आगामी महायुद्धात आपल्या स्वातंत्र्याच्या आकांक्षा परिपूर्ण करण्यासाठी होणाऱ्या आपल्या प्रयत्नास गेल्या युद्धाची परिस्थिती किती अनुकूल वा प्रतिकूल आहे हे आपण सर्वांनी एव्हापासून विवंचून पाहिले पाहिजे आणि आपल्या बळाबलाचा विचार करून त्या महायुद्धात आपल्या प्रिय मातृभूमीच्या उद्धारार्थ आपणास कोणते राष्ट्रीय धोरण स्वीकारता येईल हे निश्चित केले पाहिजे. श्रद्धानंद, 16 फेब्रुवारी 1928.